सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, त्र्याऐंशी पंचावन्न अठ्ठ्याऐंशी छप्पन्न सदुसष्ट. हॉस्पिटल रिसेप्शन शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस चाळीस शून्य शून्य. मोबाईल त्र्याण्णव सत्तर शून्य पाच साठ शहात्तर, चौऱ्याण्णव वीस नव्वद शहात्तर एकसष्ट आणि सत्तर वीस एकोणतीस शून्य तीन सोळा.
मी आत्ता आहे सावंतवाडीतील राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये. खरं तर शालेय स्तरावरची विज्ञान प्रदर्शनं असतात ती मुलांच्या वैज्ञानिक जाणीवांना कुठेतरी पाठबळ देणारी असतात. असे बरेच स्टॉल आहेत राज्यभरातील अनेक शाळांमधून या अ, राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी अ, बरेच स्टॉल आले आहेत, बऱ्या राज्यभरातून विद्यार्थी आलेले आहेत. पहिलं हे प्रदर्शन आहे. हा जो स्टॉल आहे तो मला वाटतं याला कुठून आलाय तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर. काय विषय आहे तुमचा?
अ, समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान.
काय एक्झॅक्ट कन्सेप्ट काय आहे?
सौर ऊर्जेवर चालणारे आधुनिक औषध फवारणी यंत्र.
ह्याचं प्रेझेंटेशन दाखवू शकता?
हा.
आपण पाहतो शेती संबंधित हे यंत्र आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण आता पाहतो, ते विद्यार्थी दाखवत आहेत. अतिशय अ, सुंदर असं हे फवारणी यंत्र आहे. नक्कीच अ, वैज्ञानिक जाणीव प्रगल्भ करणारे यंत्र आहे आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असं यंत्र आपल्याला पाहायला मिळतंय. याचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकताय
हॅलो हॅलो.
रिमोटवरती याचं प्रात्यक्षिक ही मुलं दाखवत आहेत. सुंदर असं यंत्र या ठिकाणी कोल्हापूरमधले या अ, मुलांनी केलं आहे. फवारणीसोबतच शेतकऱ्यांना उपयुक्त असं हे यंत्र आहे.
आपण आता दुसऱ्या एका स्टॉलकडे जातोय. या ठिकाणी हे सुद्धा शेतीपूरक असं यंत्र आहे. अ, मित्रांनो, नाव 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 काय तुझं?
सुजय सुभाष सावंत. सुजय सुभाष सावंत.
काय यंत्र, क- क- कसलं यंत्र आहे
हे यंत्र शेती यंत्र आहे, म्हणजे शेतकऱ्यांना खूप फायदेशीर यंत्र आहे. या यंत्रामार्फत आपल्याला अनेक कामे येतात, जसं की कोणतेही धान्य वारे देणे, मक्का सोलणी, परत दोरखंड निर्मिती, शेती अवजारांना धार देणे, डायनमो जोडून वीज निर्मिती करता येते. परत हा ऑइल खेचणारा, मोटारकारमधील ऑइल खेचणारा पंप आहे. याच्यापासून जर आपल्या घराच्या समोर जर बाग असेल आणि बागेत पाणी मारायचं असेल तर त्याचा उपयोग ते पाणी मारण्यासाठी होतो. अल्पभूधारक जर शेत असेल तर शेतामध्ये औषध फवारणी करायची असेल तर न पाठीवर ओझं घेता आपल्याला औषध फवारणी करता येते. परत आपल्या घरातील वीज गेली असेल, नाहीतर मोटारचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल तर आपल्याला खालच्या मजल्यापर्यंत वरच्या मजल्यापर्यंत पाणी पोच करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. परत यालाच अटॅच मी एक यंत्र केले आहे, कडबाकुट्टी करता येते. आपल्या जना शेतकऱ्यांचे जनावरं असतील तर त्यासाठी कडबाकुट्टीसुद्धा करता येते.
हॅलो, सर्व स्टॉलधारकांना विनंती आहे की आपली दैनंदिन उपस्थितीची सही राहिली असेल तर त्वरित येऊन करावी.
ऊसाचे डोळे लावणे, परत रोप लावणे, खत टाकणे, परत नारळाची शेंडी, आपल्या परड्यामध्ये जर नारळ असतील आणि नारळाची शेंडी करता येते.
थोड्याच वेळात रजिस्ट्रेशन काउंटर बंद होईल. धन्यवाद.
परत याच्यातून अनेक कामे होतात. धन्यवाद.
हे? आता प्रा प्रात्यक्षिक दाखवू शकता तुम्ही याचं? आपण पाहतो या यंत्राचं प्रात्यक्षिक.
सर्व स्टॉलधारकांना विनंती आहे, रजिस्ट्रेशन काउंटर थोड्याच वेळात बंद होणार आहे. तत्पूर्वी कोणाची उपस्थितीची सही राहिली असेल तर त्यांनी त्वरित काउंटरशी संपर्क साधावा. धन्यवाद.
ही मुलं या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवताना
मका सोलणीचे बियाणे असतात ते आपल्याला बियाणे या मक्यातून काढता येतात. मक्का सोलणीसाठी जी बियाणं लागतात आपल्याला ती बियाणे सुद्धा या पंख्यावरून आपण काढू शकतो.
आपण पाहतो ही म मक्याचे दाणे आहेत ते वेगळे करताना ही मुलं.
यानंतर ती यानंतर जी शेती अवजारे असतात, खुरपे, कोयता किंवा चाकू असेल तर त्यांना आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने धार काढता येते.
ग्राइंडरचा वापर या ठिकाणी होऊ शकतो.
हा, होऊ शकतो.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की अ, शेती जी अवजार आहे त्यांना या ठिकाणी धार काढण्याचं सुद्धा अ, काम ही हे यंत्र करत आहे. म्हणजे बहुउपयोगी असं हे यंत्र आहे अ, या मुलांनी केलेलं. तुमची श- शाळा कुठची म्हणाला?
आमची शाळा बी के पाटील हायस्कूल, कौलव, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर. कोल्हापूरमधली मुलं होती. आपण पुढच्या एका स्टॉलकडे जातोय. या ठिकाणी अ, ही मुलं आहेत. अ, नाव काय तुमचं आणि कुठून आलाय तुम्ही?
शेतीपूरक यंत्र. माझे नाव तेजस प्रदीप अर्जुन आहे. तर मी तुम्हाला यंत्राची माहिती सादर कराय. नमस्कार, मी महाराष्ट्र स्कूल विद ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी आहे. मी या ठिकाणी बहुउद्देशीय शेतीपूरक यंत्र तयार केलं आहे. त्या सहाय्याने आपण शेतीतील सर्व कामे करू शकतो. माझे यंत्र मुख्यतः पेरणी यंत्र आहे. याच्या सहाय्याने आपण एका चार सीड फिडिंग कॅम्प बसवले आहेत. त्याच्या सहाय्याने आपण एकाच प्रकारच्या किंवा चार वेगवेगळ्या प्रकारच्या बियांचे टोकनसुद्धा करू शकतो. आणि या सीड फिडिंग कॅम्पच्या द्वारे आपण ख पिकाचे पोषक वाढ होण्यासाठी खत टाकणेसुद्धा करू शकतो. परत येथे एक सोलर पॅनल बसवला आहे.
हॅलो, एक सूचना.
याच्या सहाय्याने हे यंत्र सौर ऊर्जेवर चालते. ही solar panel प्रकाश ऊर्जेचे रूपांतरण विद्युत ऊर्जेमध्ये करते आणि निर्माण झालेल्या ऊर्जेवर मुख्य drive motor, spray rotating motor, औषध पुरवठा मोटर आणि रोटावेटर मोटर या motor कार्यान्वित होतात.
गाडी number M H ट्वेल्व, गाडी number M H twelve P Z three seven four eight, M H twelve P Z three seven four eight ही गाडी ज्यांची आहे त्यांनी कृपया वाटेतली गाडी तात्काळ बाजूला करायची आहे.
तसेच या solar control युनिटमध्ये आम्ही मोबाईल चार्ज बसवला आहे. याच्या सहाय्याने कोणत्याही प्रकारचा मोबाईल चार्ज करता येतो.
एम एच बारा पी झेड सदोतीस अठ्ठेचाळीस, एम एच बारा पी झेड सदोतीस अठ्ठेचाळीस ही गाडी ज्याची आहे त्यांनी तात्काळ बाजूला करायची आहे.
पुढे एक स्प्रे स्प्रिंकलर आणि सोलर स्प्रिंकलर आणि स्प्रे रोटेटिंग motor बसवले आहे. याच्या सहाय्याने आपल्या पिकावर गरजेनुसार आपली स औषध फवारणीसुद्धा करू शकते. परत या यंत्राचे अतिशय वेगळे वैशिष्ट्य म्हणजे या यंत्राचे रोटावेटर. हे रोटावेटर शेतातील जमीन भुसभुशीत करून शेताच्या पिकाची वाढीसाठी अत्यंत उपयोगी जमीन करून देते. तसेच हे यंत्राचे अतिशय मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे यंत्र स्वयंचलित म्हणजेच ऑटोमॅटिक आहे. हे यंत्र दिलेली सर्व कामे, पेरणी करणे, औषध फवारणी करणे, रोटर मारणे इत्यादी सर्व कामे स्वयंचलित म्हणजेच ऑटोमॅटिक करते. उपकरणाची हाल एखादा रो उप उपकरणाची हालचाल एखाद्या रोबोटप्रमाणे आकर्षक आणि प्रमाणबद्ध वाटते. तसेच हे यंत्र सौर ऊर्जेवर चालत असणारे, याला कुठलीही विद्युत ऊर्जा किंवा इंधन खर्चाची गरज लागत नाही. त्यामुळे पैशाची खूप बचत होते.
साधारण हे यंत्र बनवायला साधारण खर्च किती आलाय?
खर्च आता काढलेला आम्ही कसं आहे शाळेमध्ये बनवलं आहे आणि जर तुम्हाला परफेक्ट चालणारं असं यंत्र बनवायचं असेल तर याला एकूण अठरा हजारपर्यंत खर्च येतो, म्हणजे शेतकऱ्याचा एका मोबाईल एवढा.
नक्की नक्कीच कमी खर्चात अ, शेतकऱ्यांसाठी अतिशय सुलभ असं.
आणि सर, हे कुठल्याही वेबसाईटवर किंवा गुगल, यूट्यूब किंवा कुठल्याही कंपनीने हे बनवलेले गेलेलं नाही. हे आमच्या शाळेतच बनवले गेलेलं आहे.
नक्की नक्कीच मुलांची क्रिएटिव्हिटी, मुलांच्या डोक्यामधून हे आलेलं यंत्र म्हणजे बरीच जी उप उपकरणं, मग या ठिकाणी यंत्राचं प्रात्यक्षिक आहे ती आपण पाहू शकतो. या ठिकाणी मुलं दाखवताना प्रात्यक्षिक आपण पाहू शकतोय.
हॅलो हॅलो, गाडी नंबर एम एच बारा, गाडी नंबर एम एच बारा पी जेड सदोतीस अठ्ठेचाळीस, एम एच बारा पी जेड सदोतीस अठ्ठेचाळीस ज्यांची गाडी आहे त्यांनी कृपया तात्काळ बाजूला करायची आहे.
आपण पाहू शकतोय प्रात्यक्षिक आहे, मुलं दाखवतात.
बहुउद्देशीय असं शेतीपूरक यंत्र याचं प्रात्यक्षिक आपण पाहतोय. फवारणी फवारणी या ठिकाणी चालू आहे. बऱ्याच आणि मुख्य म्हणजे कुठेही याचं यूट्यूब किंवा अन्य कुठेही न बघता स्वतःच्या कल्पकतेने हे मुलांनी बनवलेलं आहे. आपण या ठिकाणी हे प्रात्यक्षिक पाहतोय आणि या ठिकाणी आपण आता पुन्हा एकदा दुसऱ्या स्टॉलकडे जातो. या ठिकाणी अजून एक स्टॉल आहे. या ठिकाणी बाळा, नाव काय तुझं?
ऋषिकेश अंगद पोळ. ऋषिकेश.
काय काय कन्सेप्ट आहे तुझी?
तर हा माझी कन्सेप्ट आहे कारखान्यातून निघणाऱ्या कार्बन डायऑक्साईड शुद्धीकरण. तर माझ्या प्रयोगाचे नाव आहे कारखान्यातून निघणाऱ्या कार्बन डायऑक्साईड शुद्धीकरण. हा आहे कारखाना आणि हे आहे कारखान्याचे धुराडे. या धुराड्यातून जे दूषित धूर निघतात ते या कन्व्हेअर बेल्टला येऊन चिकटतात. हा कन्व्हेअर बेल्ट जेव्हा चिकट हा कन्व्हेअर बेल्ट जेव्हा फिरतो तेव्हा याला चिकटलेले कार्बन डायऑक्साईडचे अर्धवट जळाले कण याला चिकटतात आणि नंतर ते पाण्यात येऊन वितळून जातात. ते असा फिरतो आणि त्यानंतर हे दूषित झालेले पाणी आपण या टँकमध्ये आणायचे आणि या टँकमध्ये आमीन आमीन हे पदार्थ रसायन मिसळायचे. त्यानंतर यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि आमीनची रिॲक्शन होऊन कार्बामेट हा पदार्थ तयार होईल. त्यानंतर आपण त्या बॉयलरमध्ये त्याला न्यायचं आणि त्यानंतर ते बॉयलरला चालू करून आपण त्याला गरम करायचं. त्या त्यानंतर त्यामधील कार्बामेटचे प्रमाण कमी होईल व आपले पाणी शुद्ध होईल व आपण ते रियूज करू शकतो.
नक्कीच. नाव आणि शाळा कुठची तुझी?
श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय, केरवाडी, पालम, तालुका पालम, जिल्हा परभणी.
परभणी. नक्कीच परभणीवरून आलेलं यंत्र होतं. आपण पुढच्या स्टॉलकडे जातो. या ठिकाणी इलेक्ट्रिक स्कूटर बनवले आहे, अतिशय सुंदर असं मॉडेल आहे. नाव काय तुझं आणि कुठे शाळेतून आलाय तू?
मी Omkar Sose, Scottish Academy, Vasmat Road, Parbhani येथून आलेलो आहे. My project electric scooter. It an electric scooter is battery operating one person capacity vehicle which is designed for low mobility and for those peoples who have difficult for walking for long time of period. And electric scooters are available in three types. First, those intended for indoor, second, those for outdoor, and third, those for both. An electric scooter is uh, length of time of moving of electric scooter is depends upon how much time we do the charging of an battery. Literature review. The major objective of project to design and fabricate an electric scooter. Project is premiumly designed for green mobility and for green transportation. Uh, increasing in manufacturing and decreasing the battery cost will affordable for the peoples. Material selected. Uh, material selected: hub tire, dummy tire, battery controller, iron rods, uh, basket, accelerator, lock system, uh, n- horn, uh, electric brakes, uh, uh, gripper, balancing tire, and much more, uh, iron rods. Then a principle, law of conservation of energy. Energy can transfer from one form to another.
Manufacturers means I will also talk to the tourism department about introducing a scooter in different place of tourism interested across the wo- uh, state. Uh, compared to conventional drive, it is easy to handle because uh, making uh, easy to handle and it uh, its handle can be quickly adjustable. Uh, quickly adjustable. Thank you.
धन्यवाद. अतिशय सुंदर अशी याचं प्रात्यक्षिक दाखवू शकता तुम्ही?
चालून का?
येस.
हो, चालते.
आपण पाहतो या इलेक्ट्रिक स्कूटरचं जे प्रात्यक्षिक आहे या ठिकाणी मुलं दाखवताना अतिशय कमी कॉस्टमध्येही इलेक्ट्रिक स्कूटर केलेले. या शाळेचा जो विद्यार्थी आहे त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवत आहे. आपण पाहू शकता अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक <laughs> या मुलांनी दाखवलं आहे. अतिशय कमी खर्चात अ, अ, बनवलेली ही स्कूटर आहे, इलेक्ट्रिक बाईक आहे. अतिशय सुंदर असं हे प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवताना अप्रतिम. या ठिकाणी पुढचा स्टॉल आहे, पुढच्या स्टॉलकडे आपण जातोय. अ, सर कुठून आलात आणि काय अ, हे आहे अ, तुमची कन्सेप्ट आहे?
अ, मी जालना जिल्ह्यातून आलो आहे आणि मी एक मार्गदर्शक शिक्षक म्हणून आलो आहे. हा एक विद्यार्थ्याचा प्रयोग आहे आणि प्रयोगाचं नाव आहे सौर ऊर्जेवर चालणारा फवारा. आता जनरली आपण जेव्हा शेतात काम करतो तर आमचा जो एरिया आहे समजा हा गोदाकाठचा परिसर आहे आणि इथं जेव्हा लाईट जाते तर ही लाईट असेल ही आठ आठ दहा दहा दिवस खंबे पडल्याने म्हणा ती येत नाही. आणि मग त्यावेळेस काय होतं की शेतातले जे कामं असतात फवारणीचे ते काय होतात, बंद पडतात किंवा त्यांना कुठंतरी शहरात जाऊन फवारा चार्ज करून आणावा लागतो.
Okay okay. अ, विद्यार्थी या ठिकाणी अ, बाहेर बाहेर गेलेत. ओके. अजून अ, बरीच अशी यंत्र आहेत. एक राऊंड करून ना या ठिकाणी अजूनही अ, काही अ, बरेच अ, अ, बरीच अ, प्रात्यक्षिके आपण पाहायला मिळतात. कुक्कुटपालनासंदर्भात आहे. बाळा नाव काय आणि काय प्र प्रोजेक्ट आहे तुमचा?
अ, माझे नाव आदित्य रामराव जगताप आणि माझ्या प्रयोगाचे नाव बायोगॅस ते सेंद्रिय शेती.
ओके. मग काय फायदा काय याचा?
अ, याचा फायदा आहे की आपण कमी खर्चात अ, जास्त फायदे घेऊ शकतो आणि अ, ही शेती जर आपण वापरली ना तर आपण पूर्ण शेती केमिकल फ्री करू शकतो.
म्हणजे नक्कीच केमिकल फ्री शेतीचं एक मॉडेल या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी मला वाटतं नारळापासून काहीतरी वस्तू बनवलेल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अ, काय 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 कन्सेप्ट आहे या ठिकाणी तुमची?
आमच्या प्रकल्पाचे नाव आहे पर्यावरणपूरक रोपकुंडी. या या रोपकुंडीमुळे प्रदूषण होत नाही आणि जे आपण प्लॅस्टिक वापरतो ना, या प्लॅस्टिक जागी याचा वापर करायचा. या रोप
नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे नारळापासून रोपकुंडी म्हणजे प्लॅस्टिकचा वापर टाळण्यासाठी नारळापासूनही बनवलेली कुंडी. शाळेचं नाव काय आणि तुझं नाव काय?
माझं नाव श्रावणी रमेश सावळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काकडदाबा.
काकडगावहून आलेले विद्यार्थी आहेत. या ठिकाणी अजून एक यंत्र आहे. अ, काय मॉडेल आहे तुमचं, नाव काय त्याचं?
माझ्या मॉडेलचं नाव माझ्या मॉडेलचं नाव आहे रोबोमॅक्स.
हे आपल्या ब्लूटूथून, मोबाईलच्या ब्लूटूथून कने कंट्रोल होऊ शकते.
म्हणजे मोबाईलमधून कंट्रोल होणारं हे अ, यंत्र या ठिकाणी आहे. बरीच अजून या ठिकाणी म- शेतीपूरक असे बरेच या ठिकाणी मॉडेल्स आहेत. काय कन्सेप्ट आहे तुमची?
हे एक छोटंसं शेत आहे. आपण हे एक एकर शेत समजायचे. जर का शेतकऱ्याने अशा प्रकारे एका एकरामध्ये जर का तीस फळझाडांची लागवड केली तर त्याच्या जीवनातील एकाच वेळी नैसर्गिक आणि आर्थिक दुष्काळ निवारण होईल आणि ते आत्महत्या करणार.
नक्की शेतीपूरक अजून एक प्रोजेक्ट या ठिकाणी आहे, या मुलांचा आहे आणि या ठिकाणी
ह्या बिया हादग्याच्या आहेत. ह्या तुम्हाला सुद्धा घरी गेल्यावर.
नक्कीच, thank you thank you. हे बरेच जे मॉडेल्स आहेत ते शेतीपूरक मॉडेल्स आहेत. या ठिकाणी अजून एक बरं, काय काय नाव काय तुझं, कुठून आला तू?
मी छत्रपती संभाजीनगर येथून आलो आहे. माझं नाव मयंक राजेंद्र पाटील आहे.
आणि काय काय प्रोजेक्ट काय तुझा?
माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे स्विच ओपन डोअर. हा मी याच्यासाठी बनवला आहे. समजा लहान मुलगा असतो, तो काय करतो, आत आतून कडी लावून घेतो मग.
ओके ओके म्हणजे लहान मुलांच्या सेफ्टीसाठी बनवलेला एक प्रोजेक्ट आहे. नक्कीच. या ठिकाणी पुढे अजून एक यंत्र दिसते. या ठिकाणी परीक्षण अ, चालू आहे. अ, दुसऱ्या एका स्टॉलवरती आपण येतोय. हा जो स्टॉल आहे मला वाटतं अ, शेतीपूरकच हा स्टॉल दिसतोय. काय काय स्टॉल आहे तुमचा?
निमार्क व दशपर्णी.
काय काय कशाचा स्टॉल आहे हा?
निमार्क व दशपर्णी अर्क.
हे काय फायदे काय त्याचे?
आपण हे मारल्यानंतर कीड पिकांवर येत नाही. आपण हे मा फवारल्यानंतर त्याचा ते पाने कडू बनतात. पाने कडू बनल्यानंतर किडींना कडू पाने आवडत नाही, म्हणून ते के कीड ते खात नाही.
कीटकनाशक. ओके, कीटकनाशक म्हणून या ठिकाणी एक अ, मुलांनी अतिशय सुंदर अशी या ठिकाणी हे औषध बनवले आहेत. अ, शेपरणी आहे, गोमूत्र, मला वाटतं गाईच्या गोमूत्र आणि मिरचीपासून वगैरे लसणीपासून केलेली औषधं या ठिकाणी आहेत. ठिकाणी अजून एक प्रोजेक्ट दिसतोय. नाव काय बाळा तुझं आणि कुठून आला तुम्ही?
सर, आम्ही गेवराईहून, बीड.
काय क- कशाचा प्रोजेक्ट आहे हा?
आम्ही बसमध्ये टॉयलेट बनवले आहेत अशा प्रकारे.
ओके, बसमध्ये टॉयलेट चा एक जो प्रोजेक्ट आहे या ठिकाणी कलाकृती आणि हे मॉडेल आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर असा हा मॉडेल आहे. अजून एक आम्ही स्टॉलकडे आलो आहे. बाळा, नाव काय तुझं आणि काय अ, अ, कशाची प्रतिकृती आहे?
माझ्या प्रोजेक्टचं नाव स्मार्ट हेल्मेट आहे. या हेल आजकाल बहुतांश अपघातामध्ये मृत्यू हे हेल्मेट न घातलेस किंवा ड्रंक अँड ड्राईव्ह केल्यामुळे होत आहे. त्यावर कुठेतरी पायबंद लागावं म्हणून मी सोल्युशनसाठी हे प्रोजेक्ट बनवलेलं आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये अगर आपण हेल्मेट नाही घातलं तर गाडी चालू होणार नाही आणि त्यासोबतच अगर आपण अल्कोहोल कन्झ्युम करले केलेलं असेल तरीही गाडी चालू होणार नाही.
नाव काय तुझं, शाळा कुठची तुमची?
माझं नाव स्वरित प्रवीण आवारी. माझी शाळा श्री समर्थ हायस्कूल, घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळमधून आलेलं आणि एक सेफ्टी हेल्मेट केलं आहे, म्हणजे ॲक्सिडेंट टाळण्यासाठी. या ठिकाणी अजून एक मला वाटतं एक यंत्र या ठिकाणी दिसतंय. अ, नाव काय आहे अ, तुझं आणि हे यंत्राचं नाव काय?
माझं नाव आहे पार्थ जाधव आणि माझ्या यंत्राचं नाव आहे ग्रॅव्हिटी बेस्ड इलेक्ट्रिसिटी जनरेटर.
फायदा काय याचा?
या प्रोजेक्टने आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्सला इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्वर्ट करू शकतो.
अ, नक्कीच अ, शा शाळेचं नाव आणि गावाचं नाव कुठं मला?
अ, मी अ, यवतमाळ यवतमाळ जाऊ तिकडे सनराईज म्हणून शाळा आहे, त्या शाळेत.
नक्कीच नक्कीच पाहतोय अ, सुंदर असं यंत्र यवतमाळमधून आलेलं या अ, विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी अजून एक स्टॉल आपल्याला दिसतोय. काय नाव तुझं आणि अ, काय कन्सेप्ट आहे तुमची?
माझे नाव Vedant Ganesh Sarode. This is concept of green technology.
Okay, explain.
The green technology is a system that uses innovative methods and create friendly environment. ये जो हमने प्रोजेक्ट बनाया ग्रीन टेक्नोलॉजी, ये हमने जी ट्वेंटी के आइडिया से बनाया है. जी ट्वेंटी में एक सेंटेंस है, वसुधैव कुटुंबकम, मतलब one earth, one family and one future. This is a solar panel. The solar panel charge in a day and give electricity to our vehicles. The solar panels uh, charge in the day and give electricity to our panels. At remaining electricity of this panel is stored into dry battery. At, at the night, the dry battery gives uh, electricity to a vehicle. This is a windmill. The electricity generated by wind is called windmill. Uh, it is uh, it is useful in agriculture like drip irrigation. This is a rainwater harvesting. When rain drop from the clouds, it goes into rainwater harvesting tank and it is utilized for domestic purpose like cleaning cars and washing floors. This is the climate change. ये क्लाइमेटिक चेंज क्यों हो रहा है? ये क्लाइमेटिक चेंज इसलिए हो रहा है क्योंकि इंडस्ट्री एरिया है और जो पॉपुलेशन है इसकी वजह से क्लाइमेटिक चेंज हो रहा है. और जो पॉपुलेशन है, पॉल्यूशन, इसकी वजह से जो हमारी अर्थ है इसकी हीट बढ़ रही है. हीट के कारण जो ग्लेशियर्स है उस ग्लेशियर्स मेल्ट हो रहे हैं और मेल्ट होने के कारण जो हमारी अर्थ की वाटर लेवल है वो बढ़ रही है. इसमें sixty eight percent of fresh water होता है. Thank you.
आपण पाहतो हे अ, अतिशय पर्यावरणपूरक असं ही अ, टेक्नॉलॉजी या ठिकाणी या मुलांनी अ, आपल्याला बनवून दाखवलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.